नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मंडळी, आज आपण बनवूया मटणचा झणझणीत असा रस्सा. त्यासाठी इथे मी 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं तसेच 1 मिरची असं ठेचून घेतले. आता हे 1 किलो मटण आहे, पण ह्याच्यातलं मी अर्ध मटण त्याचा रस्सा करणार आहे आणि अर्ध मटण सुकं बनवणार आहे. सुकाची रेसिपी तुम्हाला नंतर पाहायला मिळेलच मंडळी. आणि आता इथे मी हिंग टाकून घेतले मटणवर, तसेच थोडी हळद टाकली. आता हे मटण आपल्याला उकडून घ्यायचं आहे. त्याआधी मी ते लसूण आणि मिरचीची जी पेस्ट बनवली ती टाकून घेतली आणि अशी तेजपत्त्याची 2-3 पानं टाकून घेतली, म्हणजे ह्याचा सुगंध उकडत्या मटणात छान असा उतरतो. आता मटण 4 शिट्टी काढून मी शिजवून घेणार आहे. आणि इथे 2 बटाटे पण टाकलेत मीडियम साईजचे. हे बटाटे मंडळी नेहमीच मी अख्खे टाकते, म्हणजे का बटाटे एकदम मॅश नाही होत शिजताना, अख्खेच्या अख्खे छान शिजतात आणि फोडी पण व्यवस्थित करता येतात. मग आता हे छोटंसं कुकर घेतले, हे बघा आता कुकर पूर्ण भरेल एवढं मटण आहे हे. आता हे मटण मंडळी मी एकदा वॉश करून घेतलेलं आणि त्याचं थोडंसं जे पाणी राहिलेलं ते पण कुकरमध्ये ओतलं. आणि आता आपण 1 ग्लास इथे पाणी ओतू. आता हा छोटा ग्लास आहे, हा 1 ग्लास एवढं पाणी, त्याच्यामध्ये आपण छान असं मंडळी मटण शिजून घेऊ. आता थोडंसं तेल पण टाकायचं आहे, म्हणजे मटणाचं जे पाणी असतं ते बाहेर नाही निघत मंडळी. जसं आपण डाळीला थोडंसं तेल टाकतो शिजवताना तसंच तेल टाकायचं आहे. आणि ते सर्वकडून मी जी आलं लसणाची आपण पेस्ट बनवलेली आहे ती व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. आणि चवीपुरतं मीठ पण टाकू शकतो आपण, मीठ पण मी इथं टाकलं आहे. आणि आता इथे अर्धं मटण रश्श्यासाठी काढून घेतले. हे बघा, रश्श्यासाठी मी थोडंसंच मटण काढलं आहे, कारण की जास्त मटण मी सुकं बनवणार आहे म्हणून. पण रस्सा एकदम झणझणीत आणि टेस्टी असा बनला आहे मंडळी, त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब जरूर करा, तसेच बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारा नवीन आणि छानसा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. हे बघा, आता मटण छान असं उकडून झालं आहे. आणि आता इथे मी मसाला टाकते, आगरी मसाला. मंडळी इथे मी 4 चमचा आगरी मसालाचा वापर केला आहे.
तुम्हाला जेवढं केवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही मसाल्याचा वापर करा. आता आपल्याला हा झणझणीत असा रस्सा बनवायचा आहे. मटण पण छान असं शिजलं आहे, बघू शकता. आणि आता थोडंसं गरम मसाला पण ॲड करायचा, म्हणजे एकदम भारी आपला मटणचा रस्सा बनून तयार होतो. आता तो मसाला पण व्यवस्थित लावून घेतला आहे आणि आता हे 15 ते 20 मिनटं ठेवून द्यायचं मॅरिनेशनसाठी. आणि आता इथे टोप गरम केलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकूया. आता 3.25 पळी तेल मी छान असं गरम करून घेतलं आहे आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं, जिरं फुलून आलं त्याच्यानंतर खडे मसाले टाकलेत. खडे मसाले असे फोडणीलाच द्यायचे मंडळी, म्हणजे छान सुगंध मटणात उतरतो. मंडळी इथे मी आलं लसूण पेस्ट टाकली आहे 2 चमचा आणि आलं लसूण पेस्ट छान अशी फुलून आली. मंडळी जेव्हा आपलं मटण उकडत होतं तेव्हा मी एका साईडला इथे कांदा खोबऱ्याचं छान असं वाटण केलं.
इथे
मी सुकं खोबरं भाजून घेतलेलं, तसंच एक मीडियम साईजचा कांदा छान असा भाजून घेतलेला आणि त्याचं हे वाटण बनवलं आहे. आता हे वाटण आपण फोडणीलाच टाकणार आहोत. हे बघा, असं जर वाटण टाकलं तर वाटण छान शिजून निघतं आणि मटण आपलं भारी तयार होतं एकदम. आता 3 चमचा मी इथे वाटण टाकलं आहे. जर वाटण कमी पडलं तर आपण शेवटी पण टाकू शकतो मंडळी. हे बघा, आता चांगलं असं वाटणमध्ये आणि तेलामध्ये मटण परतून घ्यायचं आहे. हे बघा, मटणचा कलर बघू शकता, छान असा गोल्डन ब्राऊन आला आहे. आता इथे वाफेला पाणी ठेवून द्यायचं. आता हा जो टोपात रस्सा आहे तो दिसतोय, तो मटण उकडलं होतं त्याच्यातलं ते पाणी काढलं आहे. हा जवळजवळ 1-1.5 ग्लास असेल आणि जे ताटावर ठेवलेलं ते पाणी म्हणजे एकूण 2 ग्लास पाणी आपण इथे मटणच्या रस्स्यामध्ये ओतून घेऊ. ते पाणी छान असं गरमच असतं मंडळी, त्याच्यामुळे मटणाला ते थोडंसं तेल सुटलं की हे पाणी ओतल्यानंतर एकदम छान असा मटणचा रस्सा तयार होतो. हे बघा, आता पाणी मी चेक केलं आहे गरम झालं की नाही. ऑलरेडी अर्धं पाणी आपलं गरमच होतं, त्याच्यामुळे लगेचच गरम होतं. आणि ते बघा छान असं तेल सुटले, वाटणालाही तेल सुटले आणि आता हे ह्या स्टेजला पाणी आपण ओतून घेऊ मटणमध्ये.
आणि लगेचच तुम्ही कलर पाहू शकता, एकदम छान असा ऑरेंज कलर मटणला आला आहे. आता व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं मटण. आणि रस्सा बघा, आपल्याला जेवढा केवढा पाहिजे, थिक पाहिजे की पातळ पाहिजे तेवढा असा रस्सा आपण करायचा. आता मला इथे अजून थोडा रस्सा हवा आहे म्हणून थोडंसं पाणी मटणवर ठेवलं आहे. आता हे थोडंसं पाणी आपण ओतून घेऊ टोपात. आता बघा मटणाला भारी अशी उकळी आलेली आहे आणि ह्या आता उकळी आल्यानंतर आपण बारीक मीठ ॲड करू. एक 2.25 चमचा बारीक मीठ इथे टाकलं आहे आणि आता हे उकडलेले बटाटे ह्या स्टेजला आपण टाकून घेऊ, कारण बटाटे आधीच नाही टाकायचे मंडळी, कारण ते शिजलेले आहेत. आधीच टाकले तर आणखी शिजतील, म्हणून मीठ टाकल्यानंतर असे बटाटे टाकून घ्यायचे. आणि आता ठेवायचं झाकण. आता इथे एव्हरेस्टचा मीठ मसाला मी इथे वापरला आहे. अजून थोडंसं मीठ टेस्ट केल्यानंतर मला कमी वाटलं म्हणून एक अर्धा चमचा मीठ टाकलं आणि 1 चमचा गरम मसाला टाकला मटणचा. आता हे मसाले टाकल्यानंतर छान असं मटण उकळलं आहे आणि आता इथे मी कोथिंबीर पण टाकून घेतली. मटण मंडळी आपलं ऑलरेडी शिजलं होतं, त्याच्यामुळे अगदी कमी वेळेत हे छान असं मटण झणझणीत बनून तयार होतं. हे बघा, व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि काळजी घ्या. आणि पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.